नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. भारतातील सर्वात महागडी हॉटेल्स आणि एक रात्र राहण्यासाठी खर्च. मित्रांनो, भारतातील ही इतकी महाग आहेत की जमिनीवर नसून हे पाण्यामध्ये आहेत. या महागड्या हॉटेल्सचे एक रात्र राहण्यासाठी किती खर्च येईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. 1. rambagh palace. हे जयपूरमध्ये आहे. या शहरावर राज करणाऱ्या राजाचा राजवाडा होता. याचे एका भव्य हॉटेलमध्ये रूपांतर केले आहे. या हॉटेलमध्ये आपण तिकीट काढून सुद्धा फिरू शकतो. भव्य अशा या हॉटेलमध्ये राहण्यासाठी एक रात्र 7 लाख रुपये लागतील. 2. Taj Lake palace. हे उदयपूरमध्ये आहे. हे हॉटेल एका तलावाच्या मनोमत बनलेले आहे, जे पाण्यावर अगदी तरंगत आहे असेच वाटते. या हॉटेलमध्ये राहण्यासाठी एका रात्रीचा खर्च 6 लाख रुपये लागतील. 3. umed palace. हे भारतातील सर्वात मोठे हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये एक रात्र राहण्यासाठी 4 लाख रुपये लागतील. मित्रांनो, हे आहेत 3 जगातील सर्वात महागडे हॉटेल्स. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच जगातील रहस्यमय गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत धन्यवाद.